मुळात Ravindra धंगेकरांनी भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्यावरती केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. धंगेकरांना अशा पद्धतीने प्रकाश झोतात येण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न करावा लागतो. ते कायम अशा पद्धतीने काहीतरी स्टंट करतात, एखादं विधान करतात, चर्चेत येतात, पुन्हा सहा महिन्याची विश्रांती घेतात, पुन्हा एखाद्या मुद्द्यावरती बोलतात. लोकसभेमध्ये धंगेकरांनी धंगेकरांना नाकारलं, धंगेकरांना कसब्यात विधानसभेमध्ये नाकारलं. मग आता तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अशा पद्धतीने आरोप करून चंद्रकांत दादांना बदनाम करण्याचा जर प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी तुम्हाला सोडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुम्हाला योग्य त्या पद्धतीने उत्तर देईल. यांनी अनेक पक्ष बदललेत, त्यांना अजून हे भान नाही की आपण महायुतीतल्या शिवसेनेमध्ये आहोत. ते कधी मनसेत होते, कधी उद्धव ठाकरेंच्या सेनेत होते, कधी काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे कपडे बदलावेत असे त्यांनी पक्ष बदलले. भाजपाच्या नेत्यांवरती अशा पद्धतीने चुकीचे आरोप केले तर आम्ही त्यांना योग्य त्या पद्धतीने उत्तर देऊ.
जे भाजपचे शहराध्यक्ष Dheeraj Ghate, अं, तुम्ही आता भाजप अं, चंद्रकांत दादांना टार्गेट करताय, त्यामुळं अजून तर चंद्रकांत दादा तर समोर आले नाहीत, परंतु भाजपचे Dheeraj Ghate म्हणाले आहेत की Ravindra Dhangekar यांना ठोकून काढू. तसेच Ravindra Dhangekar हे दलबदलू आहेत, शिव मनसे, शिवसेना, काँग्रेस आणि आता शिंदेची शिवसेना असे त्यांनी पक्ष बदलले.
नाही, त्यांनी काय म्हणा त्यांचा अधिकार आहे, पण त्यांनी ठोकलं तर मला जरा बरं होईल. वाट बघतो, मला त्यांनी ठोकलं पाहिजे.
ठोकलं पाहिजे. तुम्ही ते चॅलेंज देताय.
नाही चाल नाही, आता मार खायची मी तयारी केली ना, मार ठोका आम्हाला, ठोकलं पाहिजे, ठोक ठोकलं पाहिजे त्यांनी, वाट बघतो त्यांनी.